नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक संच चाचणी पहिली इयत्ता आठवी विषय सामाजिक शास्त्र, एकूण वीस गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे एक तास. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्ही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. यामध्ये एक अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या स्पर्धेत उतरले. यानंतर दोन, औद्योगिक क्रांतीला इंग्लंडमध्ये प्रारंभ झाला. तर तीन, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजेच चित्रपट होय. यानंतर ब, खालील संकल्पना पूर्ण करा. फक्त एक, त्यामधील पहिलं भौतिक साधने, तर वास्तू, नाणी, पुतळे आणि पदके इत्यादी भौतिक साधने आहेत. दोन, खालील तक्ता पूर्ण करा. पहिलं व्यक्ती लॉर्ड कॉर्नवॉलिस, त्याची कार्य. उत्तर, नोकरशाहीची निर्मिती केली. दोन, कार्य सतीबंधाचा कायदा. उत्तर लॉर्ड बॅन्टिक. त्यानंतर व्यक्ती लॉर्ड डलहौसी, कार्य विधवा पुनर्विवाहाला मान्यता देण्यात आली. व्यक्ती विलियम जॉन्स आणि कार्य एशियाटिक सोसायटी ऑफ बांगल बंगालची स्थापना केली. तर इथे आपल्याला दोन प्रश्न दिले आहेत आणि या दोन प्रश्नापैकी फक्त एका प्रश्नाचं उत्तर लिहिणं हे आपल्याला अपेक्षित आहे. दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही तीन यामध्ये लिहायचे आहे. त्यामधील पहिलं, अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कोणी सुरू केली? उत्तर, अठराशे त्रेपन्नमध्ये मुंबई येथे पहिली कापड गिरणी कावासजी नानाभाई दावर यांनी सुरू केली. दोन, इंग्रजांच्या भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ कोणते? उत्तर, मुलकी नोकरशाही, लष्कर, पोलीस दल व न्यायसंस्था हे इंग्रजांच्या भारतातील प्रशासनाचे प्रमुख आधारस्तंभ होय. तीन, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला कोणत्या मूल्यांची देणगी दिली? उत्तर, फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्यता, समता, बंधुता या मूल्यांची देणगी दिली. चार, भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ कोणी रोवली? उत्तर, दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपट सृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामधील पहिलं, अध्यक्षीय शासन पद्धती डॅश हे कार्यकारी प्रमुख असतात. उत्तर, राष्ट्राध्यक्ष. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. दोन, लोकसभेवर पद्धतीने उमेदवार पाठवले जातात. तर उत्तर, लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ या पद्धतीने उमेदवार पाठवले जातात. यानंतर प्रश्न क्रमांक चार, एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, संसद म्हणजे काय? दोन, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती असते? आणि तीन, विधेयक म्हणजे काय? तर उत्तर पहिलं, राष्ट्रीय पातळीवर म्हणजेच केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हणतात. दोन, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती असते? उत्तर, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या ही दोनशे पन्नास आहे. आणि तीन, विधेयक म्हणजे काय? तर उत्तर, कायद्याचा कच्चा मसुदा प्रथम तयार केला जातो. या कच्च्या मसुद्याला किंवा आराखड्याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाच, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिलं, वाळवंटी प्रदेशात कमी असल्याने हवा कोरडी असते. उत्तर, सापेक्ष आर्द्रता. वाळवंटी प्रदेशात सापेक्ष आर्द्रता कमी असल्याने हवा कोरडी असते. दोन, आपण पृथ्वीवर ज्या थरावर राहतो त्यास म्हणतात. उत्तर, भूकवच. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला भूकवच असे म्हणतात. सहा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. पहिलं, बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाहीत. उत्तर बरोबर. आणि दोन, पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागातील पदार्थांची घनता सारखी नाही. उत्तर बरोबर. यानंतर प्रश्न क्रमांक सात, योग्य जोड्या लावा. भारतीय प्रमाणवेळ, उत्तर मिर्झापूरमधून गेलेली आहे. आणि दोन, जागतिक प्रमाणवेळ, उत्तर इंग्लंडमधले ग्रीनिच या शहरातून गेलेली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे आहे. का विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी गणित प्रथम घटक चाचणी पेपर. यामध्ये आपण प्रश्न आणि त्यांची उत्तरे दोन्हीही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे आहे. चला तर सुरू करूया आजचा पेपर. यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहेत, एकूण दोन गुण. त्यामधील पहिलं, यम छेद एन या रूपातील संख्यांना डॅश संख्या असे म्हणतात. यासाठी आपल्याला काही ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर त्यामध्ये सर्वात पहिला नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि परिमेय संख्या. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड म्हणजेच परिमेय संख्या. तर यम छेद एन रूपातील संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात. त्यानंतर यामध्ये दोन, पाचचा शून्य घात किती येईल? ठीक आहे, ऑप्शन इथे एक आहे ए शून्य, बी आहे पाच, सी आहे एक आणि डी आहे पंचवीस. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी म्हणजेच एक हे याचं उत्तर येणार आहे. यानंतर इथे प्रश्न क्रमांक दोन पाहायचा आहे. तर योग्य जोड्या जोडा. यामध्ये अ गट आणि ब गट एकूण दोन गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर त्यामध्ये बघायचं आहे ए ए वजा बीचा वर्ग आणि दोन आहे ए अधिक बीचा वर्ग. ठीक आहे, हे ऑप्शन क्रमांक गट क्रमांक बीमध्ये यांचं सूत्राची फोड दिलेलं आहे. ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग, त्यानंतर ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग आणि यामध्ये तीन आहे तर ए बी कंस पूर्ण आणि ए बी वजा कंस पूर्ण. ठीक आहे, तर ए बी ए वजा बीचा वर्ग, तर याचं उत्तर काय येणार आहे? तर याचं उत्तर येणार ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. त्यानंतर ए अधिक बीचा वर्ग, तर याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बीचा वर्ग. अशा प्रकारे याचं हे उत्तर येणार आहेत. यानंतर यामध्ये प्रश्न क्रमांक दुसरा, त्यामधील चूक की बरोबर ते लिहायचं आहे एकूण दोन गुणांसाठी. त्यातील पहिलं, विक्रम कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. उत्तर बरोबर. ठीक आहे, तर विक्रम कोनांची जर एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. त्यानंतर यामध्ये दोन, आंतरकोनांची एक जोडी पूरक असेल तर त्या रेषा समांतर असतात. तर दोघांचं इथे उत्तर काय तर बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, कोणतेही तीन येथे सोडवायचे आहेत एकूण सहा गुणांसाठी. त्यामधील पहिला आहे घातांक वापरून पुढील संख्या लिहा. त्यामध्ये ए सतराचे घनमूळ, ठीक आहे, सतराचे घनमूळ येथे लिहायचं तर सतराचे घनमूळ आपण अशा प्रकारे लिहू शकतो, सतरा आणि वर एक छेद तीन. ठीक आहे, त्यानंतर इथे बघायचं आहे नऊचे सहावे मूळ, तर नऊचे सहावे मूळ येथे नऊ आणि एक छेद सहा. ठीक आहे, अशा प्रकारे आपण लिहायचं आहे. तर सतराचे घनमूळ आणि नऊचे घनमूळ हे लिहायचे आहेत. त्यानंतर यामध्ये दोन पाहायचं आहे, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते सांगायचं आहे. तर येथे पाचशे बाराचं एक छेद नववे मूळ आहे. ठीक आहे, पाचशे बाराचे एक छेद नववे मूळ आहे. आणि पंधराचे इथे बघायचं, पंधराचे कितवे मूळ आहे तर पंधराचे पाचवे मूळ इथे दिलेले आहे. यानंतर इथे तीन, त्रिकोण पी क्यू आर एक लघुकोन त्रिकोण काढा व त्याचे तीनही शिरोलंब काढा, संपात बिंदूला शून्य असे नाव इथे द्यायचं आहे. ठीक आहे, ती आपल्याला काय करायची तर आकृती याची काढायची आहे. आणि ही आकृती आपण अशा प्रकारे व्यवस्थितपणे इथे ही आकृती काढायची आहे. ठीक आहे, इथे पी क्यू आर इथे त्रिकोण काढायचा आणि त्याला नावं द्यायची आहेत. यानंतर यामध्ये चार, त्रिकोण एक्स वाय झेड हा काटकोन त्रिकोण काढा व त्याच्या सर्व मध्यगा काढा व संपात बिंदू जीने दाखवा. तर येथे अशा स्वरूपामध्ये काय काय करायचं आहे तर आपल्याला काटकोन त्रिकोण काढायचा आहे. तर काटकोन त्रिकोण काढून त्याच्या काय आणि त्याच्या छेदिका दाखवायच्या आहेत. ठीक आहे, पहिली छेदिका, दुसरी छेदिका व तिसरी छेदिका अशा स्वरूपाची आपण इथे आकृती कंप्लीट करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे. धन्यवाद.